आम्ही म्हापसा नगरपालिका जे टेम्परवरी जे लेबर असा जे नगरपालिकेन भेन काम करता आणि जे गार्बेज डोर टू डोर कचरो जाऊ ते काम करता पण त्यांचं ना ना म्हटल्या एक महिनोभर आम्ही पेमेंटचे किती आता फॉलोअप करत असलेले आणि त्यांचं जो ते सात महिन्याचं पेमेंट त्यांच्यानी रिलीज करू नसलेला कोणी म्हापसा नगरपालिके तो त्यांच्यांनी काल त्यांच्यांनी एका महिन्याचा पेमेंट त्यांच्यांनी घातला म्हटल्यार पाच महिन्याचे अजून हा पण ते पैसे त्यांच्यांनी उरला हे कित्याक लागून अख्ख्या गोयात जी म्सिपाल्टी आमदा आसा आज क्लिअर केलेला असा बाकी पहिली असा की अजून मेरेन जो वाढलेला पेमेंट आसा पळय तो, तो लेबराचो अजून मेरेन कित्याक लागून घाल ना ख तरी गिळपासून प्रयत्न करतात किती त्यांना तुम्ही भीक म्हणून देतात त्यांच्या ते हक्काचे पैसे जे लेबर गटरान काम करतात कचरो काढतात त्यांना रोगराई पचरू शकता त्या हक्काचे मागतात जर तुम्ही त्यांना फूल किद्याक लागून घालू शकता बाकीची नगरपालिका ज्यांना फूल घालू शकता जे तुम्ही कियाक लागून घालिनात त्याच्या मागे आम्ही ॲडमिनिस्ट्रेटर डेप्युटी असा पण आमचा राणे सर त्याका आम्ही स्पेशली वचून मेळे सर म्हटलं असे असे झाले तिने डायरेक्ट स्मिता फळदेसई आय जी पेमेंट अशी पैता लेबरांचे ठीक आहे स्मिता मॅम म्हणू लागला कि्याक लागून म्हापसा म्युन्सिपालिटीचे टेम्परारी स्टाफ हा पण त्यांचं पेमेंट अजून मेरेन कियाक लागून तुम्ही दवरला ती म्हणू लागली सर ऑर्डर काढू ना त्यांनी डायरेक्टली विचारले तुमच्याकडे फंड ना काय म्हणून तेणीन सांगले की आपणाकडे फंड हा आम्ही घालपचं असा म्हणून सीएमांनी सांगलेले खा की बेगीतल्या बेगीन त्यांचा किती पेमेंट हा फंड हा तो रि, रिलीज करचो म्हणून त्यांच्यांनी अजून मेरेन करू नसलेलो काल त्यांच्यांनी अर्ध घालतात ते एका महिन्याचं किती तुम्ही त्यांना भीक दितात ती त्यांच्या हक्काचे पैसे ते कियाक लागून घाल नसलेले मागे आम्ही आय केला चीफ मिनिस्टर अर्बन डेव्हलपमेंट मिनिस्टर बाब विश्वजीत एक लॅटर केला की त्यांचा किंवा पेमेंट हा तो बेगीतल्या बेगीन त्यांच्याकडे दिवचो म्हणून अजून मेन त्यां दिता आयज दिता फाल्या दिता म्हणून हे असे महसा नगरपालिका ही त्रास करता कियाक लागून त्यांच्या हक्काचे पैसे हे जाय जी आणि ह्यांक दिला अर्बन डेव्हलपमेंट आमचा ॲडमिनिस्ट्रेटर हा त्याक लेटर केला की पेमेंट होपसा नगरपालिकेचा टेम्पररी स्टाफ हा पण त्यांचा बेगीन दिवचो म्हणून तुमची ख नगरपालिका कमी पडत हा ऑफकॉस बाकीचे जर नगरपालिका एका सीएमच्या उतरांचे जर पैसे घालू शकता सीएमां सांग त्यांच्या पेमेंट किती आता तो रिलीज केला जे मपसा नगरपालिकेक सीएमचं भय ना एडमिनिस्ट्रेटर अर्बनाचो भय ना अशे तरी आमक दिस ना असं दिसतं की खरी घेपासून प्रयत्न असा त्यांचा पगार पगार हो वाढलेला जर घाली नत बाकीचं किती आसा ते किया किया किती म्हणून घालतले तुम्ही व पेमेंट म्हणजे सी एमच्या उतरात म्हापसा नगरपालिकेची किंमत नाशे झाले न बाकीची नगरपालिका मुख्यमंत्र्याच्या उतरात किंमत दिता दिल्या म्ह नगरपालिका हा पण ती, ती मुख्यमंत्र्याच्या उतरात किंमत दिना असे तरी आम्हाला दिसता ना ख तरी पेमेंट व खाऊ असे तरी त्यांच्यानी ठरलं असं असे दिसतं कियाकून अर्ध घालतात अर्ध दि कियाकून किद्याक लागून तरी दुबा मारता नी तुम्ही आमदाराक हे प्रकरण सांगू नसले आम्ही आमदाराक सांगू नसलेले एक्च्युली आदारानू फॉलोअप करून जाय आसलेले आमदार जा जाऊ पर्सन जं परत चीफ ऑफिसर जाऊ त्यांच्यानी पेमेंट त्यांच्यानी इनिशिएटिव्ह घेऊन दिवू जे काउन्सील मिटींग असता पण त्यांना जे ऑपोजिशन जे आमचे कौन्स ऑपोजिशन काउन्सिलर असते पण त्यांना हे कौन्सिल मिटिंग त्यांच्या पेमेंटाचे उलोवंक जाय असलेले ऑपोजिशनातले काउन्सिलर फिफ्टीन झालेले असा ते त्यांच्या त्यांच्या अगेन्स्ट कितीच उलयन आणि तुम्ही मारल्या भाषेन कर आम्ही रडल्या भाषेन करतात अशा तरी आमका खुपशा फाटल्या दिसांनी संजय बर्डे उलयताना बरे एक कौन्सिलर हात हात लायता त्या बाबा नगरपालिकेचे उलनाका म्हणून म्हटल्यार तू कौन्सिलर ऑपोजिशन असं ते रुलीक असं नाुलीच मारे दाखयता कित्याक लोकांक लोकांच्या दोळ्यान पणं कित्याक लागून पुसता हे अशा ऑपोजिशन काउन्सिलरांनी उलोवंक जर असले ह्या गरीब लेबरांचा इशू कोण घेणार ह्या लेबरांचा इशू असे ऑपोजिशन काउन्सिलर घेवंक जाय जल चीफ इनिशिएटीव घेऊन इनिशिएटीव्ह घेऊन त्यांचे कितें क्लियर करूंक जाय आसलेलें हांव मागता चीफ एक हांवें निवेदन दिलां अर्बन मिनिस्टर बाब विश्वजीत राणे ॲडमिनिस्ट्रेटर ऑफ अर्बन लेटर केला एजर बेगीतल्या बेगीन दखल देतले आणि दोन दिसा भीत पेमेंट देतले म्हणून मागता हा बेगीतल्या बेगीन दिवचे